कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
तीर्थक्षेत्र आळंदीत अजा एकादशी मंदिरातील प्रथा परंपरांचं पालन करत साजरी करण्यात आली. श्रींच्या गाभाऱ्यात लक्षवेधी पुष्प सजावट करण्यात आली होती. भाविकांनी रांगा लावून दर्शन घेतले. पावसाची दिवसभर संततधार सुरू होती. इंद्रायणी नदीनं महापुराची पाण्याने काठ सोडला असून नदीच्या दुतर्फा पाणी पसरले. इंद्रायणीमध्ये भक्त पुंडलिक मंदिरात पाणी शिरलं असून नदीवरील दोन बंधारे पाण्याखाली गेलेत. भाविकांनी इंद्रायणी नदीचे पाणी पाहत सेल्फीचा आनंद घेत इंद्रायणी नदीवर इंद्रायणीच्या आरतीसाठी हजेरी लावली. इंद्रायणी आरती सेवा समिती, राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान, आळंदी जनहित फाउंडेशन, महिला बचत गट सदस्य, पदाधिकारी, महिला मंडळ यांच्या वतीनं इंद्रायणी नदी घाटावर महिलांनी घाट स्वच्छता करत इंद्रायणीची आरती हरिणाम गजरात केली. यावेळी पसायदान आणि महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. अजा एकादशी दिनी इंद्रायणीची आरती करून नदी घाट स्वच्छता करत सामाजिक बांधिलकी जोपासली. यावेळी महिलांनी इंद्रायणी नदीला आलेल्या महापुराची पाण्याचे पूजन केले. यावेळी राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान अध्यक्षा संयोजिका अनिता जुजम, आळंदी जनहित फाउंडेशन कार्याध्यक्ष संयोजक अर्जुन मेदनकर, बाबासाहेब भंडारे, महिला बचत गट महासंघ अध्यक्षा सुवर्णा काळे, सरस्वती भागवत, शोभा कुलकर्णी, अनिता शिंदे, कौसल्या देवरे, विमल मुसळे, पुष्पा लेंडकर, सकुबाई मुंडे, शीला कुलकर्णी, शैला कुलकर्णी आदी मान्यवर महिला ग्रामस्थ उपस्थित होते. इंद्रायणी नदीचं पावित्र्य जोपासण्याचं आवाहन करत इंद्रायणी नदी घाटावर आरती उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात सर्वांनी कायम सहभागी व्हावे असं आवाहन राजमाता जिजाऊ महिला प्रतिष्ठान अध्यक्ष अनिता जुजम यांनी केलंय. इंद्रायणी नदीचं प्रदूषण दूर करण्यासाठी शासनाकडे पत्रव्यवहार करण्यात आलाय. शासनानं तात्काळ प्रदूषणमुक्त इंद्रायणीसाठी उपाययोजना कराव्यात असं आवाहन संयोजक अर्जुन मेदनकर यांनी केलंय. तीर्थक्षेत्र आळंदी ग्रामस्थ इंद्रायणी आरती सेवा समिती संयोजक अनिता जुजम, अर्जुन मेदनकर यांनी नियोजन केलंय. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अर्जुन मेदनकर, आळंदी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.